कुणीतरी अतिशय सुंदर वाक्य बोलून गेलेले आहे, ते म्हणजे शरीर हेच संपत्ती, हेल्थ is wealth. नमस्कार मित्रांनो, welcome back to Laxmiputra vlogs motivational video. जाणून घ्या दररोज तीस मिनिटे नियमित चालण्याचे फायदे. आजच्या बदलत्या जीवनशैलीचे परिणाम आरोग्याकडे होताना दिसत आहे. रोजच्या व्यग्र वेळापत्रकामुळे अनेकदा आरोग्याकडे दुर्लक्ष होते. आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी दररोज व्यायाम करणे फार गरजेचे असते. जर तुम्ही दररोज तीस मिनिटे चालत असाल तर वेगळा व्यायाम करण्याची गरज नाही. सतत गाडी वापरण्यामुळे पायी चालणे आपण जवळपास विसरूनच गेलो आहोत. त्यामुळे काही पावले चाललो तरी अनेकदा धाप लागते. लक्षात ठेवा मित्रांनो, असे होत असल्यास शरीराने आपल्याला दिलेला एक इशारा आहे. त्यामुळे चालायची संधी भेटल्यास सोडू नका. चालणे हे व्यायामातील सर्वोत्तम प्रकार आहे, कारण त्यासाठी कुठल्याही साधनांची गरज नाही. दररोज पाच किलोमीटर चालल्यास आपले शरीर आयुष्यभर निरोगी राहू शकतो. चालण्याचे महत्त्वाचे फायदे म्हणजे त्यामुळे एका वेळी शारीरिक व मानसिक व्यायाम होतो. एकही पैसा खर्च न करता येणारा व्यायाम प्रकार, कोणत्याही साहित्याशिवाय करता येणारा व्यायाम प्रकार. शरीर सुदृढ आणि चपळ ठेवण्यासाठी चालणे हा एकमेव व्यायाम प्रकार आहे. सकाळी चालण्यामुळे सकाळच्या वातावरणातील शुद्ध ऑक्सिजनचा शरीराला होणारा पुरवठा, हाडांच्या मजबूतीसाठी आवश्यक असलेले डी जीवनसत्व हे सकाळच्या कोवळ्या उन्हातून मिळते. चालण्यामुळे अनेक वेळी शारीरिक व मानसिक व्यायाम होते. सतत काम करून आलेला थकवाही चालण्यामुळे दूर होते. चालण्यामुळे तणाव आणि चिडचिडेपणा दूर होते. चालण्यामुळे झोपही चांगली लागते. एकाग्रता आणि चिंतनासाठी चालणे फार महत्त्वाचे असते. वजन कमी करायचे असल्यास हा व्यायाम सर्वात उत्तम. चालण्यामुळे शरीरातील जास्तीचे उष्मांक जाळते. चालण्यामुळे शरीरातील चरबीचे प्रमाण कमी होते. दररोज एक तास चालल्यास संधिवाताचा त्रास कमी होऊ शकतो असे संशोधनातून समोर आले आहे. चालण्यामुळे पचनक्रिया सुधारते. मलबद्धतेसारखे मलबद्धतेसारखे पचनाचे काही विकार कमी होतात. नियमित चालण्याची सवय असणाऱ्यामध्ये हृदयविकाराने मृत्यू होणाऱ्यांची संख्या पन्नास टक्केपेक्षा कमी असते. नियमित चालण्याने फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढते. नियमित चालल्यामुळे पाठीचे दुखणे, हृदयरोग, मधुमेह, श्वासाच्या त्रासावर कंट्रोल करता येते. तर मित्रांनो, चालण्याने भरपूर प्रकारे आपल्याला फायदा होऊ शकतात. जर तुम्ही सध्या चालत असाल तर आजपासून चालणे सुरू करा आणि आपलं शरीर सुदृढ आणि फिट ठेवा. धन्यवाद मित्रांनो.